N S S, N S S. We want success. N S S, N S S. We want success.
Dayanand शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय रमेशजी बियाणी सर, सरपंच श्री व सौ या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहेत. केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभर ज्या संस्थेनं लातूर पॅटर्न निर्माण केला अशी आमची दयानंद शिक्षण संस्था आणि या शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय रमेशजी बियाणी सर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे दयानंद शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष आदरणीय संजयजी बोरा सर यांचे या ठिकाणी स्वागत होणार आहे. मी श्री वसव उपसरपंच यांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय संजयजी बोरा साहेबांचे या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख अतिथी नायब तहसीलदार सन्माननीय उगले साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होणार आहे. मी दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार सरांना विनंती करतो की त्यांनी नायब तहसीलदार उगले साहेबांचे या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर सन्माननीय सौ प्रीतीताई बुलबुले यांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे. मी दयानंद वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका डॉक्टर अंजली बुरांडे मॅडमना विनंती करतो की त्यांनी आदरणीय सरपंच ताईंचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
नुकत्याच या गावच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये दोन सख्या बहिणी सरपंच आणि उपसरपंचपदी विराजमान झालेला आहे. यानंतर उपसरपंच माननीय सौ स्वातीताई बुलबुल यांचे या ठिकाणी स्वागत होणार आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या सह कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अरुणा चौधरी मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी उपसरपंच माननीय स्वातीताई बुलबुल यांचे या ठिकाणी स्वागत करावं.
आजच्या या दयानंद महाविद्यालय लातूर वाणिज्य शाखेच्या वतीनं युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास एन एस एस तर्फे राबवल्या जाणाऱ्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मी जास्त वेळ काय आपणास घेणार नाही, कारण बरेच युवक या ठिकाणी बसलेले आहेत. मी दयानंद महाविद्यालयाचा एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचा विद्यार्थी आहे आणि एक वर्ष झाल्यानंतर मी मला सर्व्हिस लागली तलाठी म्हणून आणि नायब तहसीलदार झालो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार सर, वार्षिक रासेयो विशेष युवक शिबिर या शिबिराचे उद्घाटक संस्थेचे सचिव आदरणीय श्री रमेशजी बियानी साहेब, सचिव दयानंद शिक्षण संस्था लातूर, प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे आदरणीय बोरा साहेब, कोषाध्यक्ष दयानंद शिक्षण संस्था लातूर, आदरणीय उगिले साहेब, मंचावर उपस्थित गावच्या सामनगावचे सरपंच सौ प्रीतीताई ईश्वर बुलबुले, उपसरपंच स्वातीताई, ग्रामसेवक शिवकुमार नरवणे साहेब व कनिष्ठ महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका आदरणीय अंजली बुरांडे कोरे मॅडम, समन्वयक मोरे सर आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सर्व रासेयो समिती, समितीतील स्वयंसेवक, स्वयंसेविका, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो व ग्रामस्थांनो, दरवर्षी महाविद्यालयाचं वार्षिक शिबिर, सात दिवसाचे शिबिर त्या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित करण्यात येतं. गतवर्षी आम्ही हे शिबिर सेलूमध्ये आयोजित केलेलं होतं. ह्यावर्षी आपण हे शिबिर आपल्या गावामध्ये, सामन गावामध्ये आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी या सात दिवसांच्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी इथं घेणार आहोत. राष्ट्रीय सेवा योजना समितीच्या वतीने पहिल्या वर्षी पहिल्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, त्यासोबत समाज प्रबोधनपर व्याख्यान मार्गदर्शन, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, रस्ता नियम व्याख्यान, रस्ता नियामक त्या ठिकाणी व्याख्यान असतील, मतदार जनजागृती असेल, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं ग्राम ग्राम ग्रामस्थ परिवारामध्ये किंवा गावामध्ये असणारं जे काही श्रमदान असेल, ज्यामध्ये वृक्षदान असेल किंवा वृक्षारोपण असेल, वृक्षारोपण करून वृक्ष संगोपन करायचं आहे, गावाची स्वच्छता करायचं आहे, हे एक नियोजन युवकांना ग्राम परिसर आहे तो कसा असा आणि कशा प्रकारचा असतो तो त्या ठिकाणी जाणीव व्हावी त्या दृष्टिकोनाने दरवर्षी आपण हा एक वार्षिक शिबिर आपण त्या ठिकाणी आयोजित करत येत असतो. वार्षिक शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण घेतो. दिवसभरामध्ये दिनचर्या ही वेगवेगळी असेल, परंतु वेळेचा अभाव पाहता मी माझं प्रास्ताविक थोडक्यामध्ये येथेच संपवतो. संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार.